मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची राजकीय अपडेट. निवडणुकीची आता रणधुमाळी सुरू आहे. विधानसभेची निवडणूक कोणत्याही क्षणी तारीख जाहीर होऊ शकते आणि अशातच महत्त्वाचा निर्णय कोर्टातून येण्याचे संकेत मिळालेले आहेत. बातमी काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. गेल्या अडीच वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाऊन मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले एकनाथ शिंदे आणि अशामुळे भारतीय जनता पक्षाने जो डाव टाकला होता मातोश्रीपासून धनुष्यबाण वेगळा करण्याचा, तो त्यांचा डाव यशस्वी झाला. मात्र या डावाच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी प्रतिक्रिया उमटल्या आणि नाराजीही उमटली. नेते जरी गेले तरी चालले असतील, मात्र धनुष्यबाण आणि शिवसेना हे मातोश्री या ठिकाणीच शोभते असं कडवट शिवसैनिकांचं म्हणणं होतं. मात्र भारतीय जनता पक्ष यांच्या सत्तेपुढे निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलेलं आहे. खरी शिवसेना आम्हीच म्हणणारे, मात्र आता तोंड घशी पडतायत की काय अशीच चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. भारतीय जनता पक्षाला त्यांचा फायदा होताना दिसत नाही, तर दुसरीकडे जे आरोप केले होते अजितदादांना सोबत घेणे, उद्धव ठाकरेंनी त्यांना सोबत घेतल्यामुळे आम्ही सोडतोय, त्याच अजितदादांच्या सोबत आता जाऊन बसावं लागतं. मात्र केवळ सत्तेसाठीच ही गणितं होती हे लोकांच्या लक्षात आली आणि लोकसभेला महायुतीचा दारुण पराभव झाला. राज्यातील दोन पक्ष फोडणे आणि त्यांचा निकाल सुप्रीम कोर्टातून येणार आहे. यापूर्वीच शरद पवारांनी घड्याळ चिन्ह गोठवण्यात यावं अशी मागणी केलेली आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यासाठीही महत्त्वाची आणि मोठी अपडेट येण्याची शक्यता आहे. धनुष्यबाण चिन्ह विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच गोठवण्याची शक्यता आहे. शिंदे गटाला दुसरं चिन्ह देण्याची मागणी कोर्टामध्ये वकिलांनी केलेली आहे आणि तसं होण्याची दाट शक्यता वकिलांनी सांगितलेली आहे. न्यायालयामध्ये येणारी निवडणूक धनुष्यबाण विरुद्ध मशाल, मशाल ही घराघरात पोहोचलेली आहे. त्याचबरोबर ती धनुष्यबाण चिन्ह या निवडणुकीपूर्वी गोठवण्यात यावं अशी मागणी ठाकरेंच्या वकिलांनी केलेली आहे आणि ती तुर्तास मान्य होण्याचे संकेतसुद्धा कोर्टातून मिळत आहे. जर असं झालं तर शिंदे गटाचा खेळ संपणार, यांना भारतीय जनता पक्षाची मदत किंवा चिन्ह घेतल्याशिवाय पर्याय नसणार आहे. आपल्याला काय वाटतं, चिन्ह गोठवण्यात येईल का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.